जिल्हा क्रीडा पुरस्कार सन दोन हजार तेवीस चोवीस जाहीर. म्हसावद. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नंदुरबार मार्फत जिल्ह्यातील गुणवंत खेळाडू व क्रीडा क्रीडा मार्गदर्शक यांच्या कार्याचे योगदानाचे मूल्यमापन होऊन त्यांचा गौरव व्हावा व त्यांना प्रोत्साहन मिळावे, तसेच क्रीडा क्षेत्राच्या विकासाला चालना मिळावी या उद्देशाने जिल्हा क्रीडा पुरस्कार दरवर्षी प्रदान करण्यात येतो. तसेच सन हजार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीच्या जिल्हा क्रीडा पुरस्कार एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून जिल्ह्याच्या मुख्य शासकीय कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री तथा पालकमंत्री, नंदुरबार जिल्हा माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब, तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सावंतकुमार साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रवण दत्त साहेब, सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून या प्रसंगी सन दोन हजार तेवीस चोवीस जिल्हा गुणवंत खेळाडू पुरस्कार महिला कुमारी अर्पिता महेंद्र काटे, सदुसष्टावी राष्ट्रीय शालेय तलवारबाजी क्रीडा स्पर्धा सुवर्णपदक प्राप्त केले. तसेच राज्यस्तरीय तलवारबाजी क्रीडा स्पर्धेत अनेक पदके प्राप्त केले आहेत. तसेच सहावी खेलो इंडिया युथ गेम्समध्ये महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करीत नंदुरबार जिल्ह्याचे नावलौकिक केल्याबद्दल तिला हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच त्याप्रसंगी श्रीमती सुनंदा पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी नंदुरबार व श्री महेश पाटील, तालुका क्रीडा अधिकारी शहादा पुरस्कार्थीचे अभिनंदन केले व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.